नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम माझ्या यूट्यूबवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना गणपती दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे गणपतीचा स्थापना दिवस. आता आपल्या घरी आज आपल्या घरी होणार आहे आगमन गणपती बाप्पाचे. आज चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. तर आज प्रत्येकाच्या घरी खूप लगबग चाललेली आहे मैत्रिणींनो. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की आपण गणपतीची स्थापना करताना आपल्याला कशी करायची आहे आणि कशा पद्धतीनं करायची. प्रत्येकाची पद्धत गणपती स्थापनेची वेगवेगळी आहे. तर मी तुम्हाला विदर्भामध्ये कशा प्रकारे गणपती स्थापना करतात, विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी वेगळी करतात आणि कोणाकोणाकडे पण वेगवेगळी करतात. तर मी दाखवते तुम्हाला. आता हे आपलं गणपतीचं डेकोरेशन आहे, तर त्याच्यात मी काय काय स्थापनेसाठी वापरलेलं आहे ते दाखवते. चला मग आता पाहूया आपण. नंतर भजन बसल्या. बघा मैत्रिणींनो, स्थापना करण्याच्या आधी आपण कलशासाठी ही तयारी केलेली आहे. बघू शकता तुम्ही, आपण तांदूळ टाकून घ्यायचे आणि त्या संजापत्रामध्ये तांदूळ टाकून घेतलेले आहे. तर ही आपली कलशाची तयारी झालेली आहे मैत्रिणींनो. त्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला ही रिद्धी आणि सिद्धी ह्या दोन स्वस्तिक काढून घ्यायच्या आहे गणपतीच्या आजूबाजूंनी. त्यानंतर मैत्रिणींनो, जिथं आपण गणपती स्थापन करणार आहे त्यावर आपल्याला रास टाकावी लागणार आहे. तर तुम्ही एक ग्लास टाकू शकता, सव्वा पाव, एक मूठ आणि थोडीशी आणखी म्हणजे सव्वा मूठ पण टाकू शकता. इथं आपल्याला सुपारीचा गणपती मांडायचा आहे. इथं रिद्धी सिद्धी आणि इथं सुपारीचा गणपती. त्यानंतर मैत्रिणींनो बघा तुम्ही, इथं आपल्याला अखंड दिव्याची स्थापना करायची आहे. तर याची पण आपल्याला पूजा विधिवत शुभं करोती म्हणून हळदी कुंकू लावून त्यामध्ये गुळाचा एखादा खळा टाकून आपल्याला याची म्हणजे स्थापनेसाठी तयार करून ठेवायचा आहे दिवा. तर चला मग आता आपण करणार आहे तयारी. बघा मैत्रिणींनो, आपल्याला दिवा लावून घ्यायचा, तर आपल्याला पहिले दिव्याची पूजा करावी लागते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर घालायची.
स्टार्ट.
सर्वप्रथम मैत्रिणींना आता तुम्हाला वरचं दाखवलं मी दिवा आपण लावून गेला, दीपपूजन केलं. आता आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. टाका तुम्ही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुपारी पैसे टाका. या कलशामध्ये एक सुपारी 1 रुपया टाकायचा आपण, बघू शकता तुम्ही. फुलं टाका. एक हराळची काडी आणि लाल फूल टाकायचं मैत्रिणींना. डबल हळद कुंकू टाकायचं. आता नंतर आणखी थोडंसं हळद कुंकू टाकायचं. आता आपण कलशाला पाणी लावून घेणार आहे.
एक मिनिट. कलशाला तुम्ही असे 5 स्वस्तिक काढू शकता किंवा 5 बोटं लावू शकता. आता आपण कलशाची तुम्ही स्वस्तिक काढा किंवा ओम काढा, काही पण, आणि 5 बोटं पण लावले तर चालतात. आता आपण कलशाची स्थापना करून घेणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 5 पानं लावायची विड्याची सुंदर. आणि आता आपण त्याच्यावर नारळ टाकणार आहे. व्यवस्थित चौकोन केली पूजा, याची पूजा करून घ्यायची मैत्रिणींनो. बस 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 बस. स्टॉप करा. ओम गणगणपतये नमो नमः. ओम गणगणपतये नमो नमः. ओम गणगणपतये नमो नमः. ओम पतये नमो नमः. ओम गणगणपतये नमो नमः. इकडे करा तोंड जरासं, इकडे इकडे. गणपतये नमः. आता आपण सुपारी बघा मैत्रिणींनो, आता आपण सुपारीच्या गणपतीची पहिले पूजा करून घ्यायची. आता अभिषेक करणार आहे. ओम गण गणपतये नमो नमः. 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 वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ठीक आहे, मी पण टाकतो, तुम्ही त्याच्यावर घे रुमालावर नंतर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आता गणपती महाराजांना छान पुसून घ्यायचं.
डायरेक्ट उठा आता, उभे राहा. ठेवा. असे आपण विळ्याच्या पानावर मैत्रिणींनो गणपती आणि हे एक रुपया तुम्ही मैत्रिणींनो आता तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. ओम गण गणपतये नमो नमः. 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 मागच्या साईडनं त्याच्यावर बसत नसतं ते. बघू शकता सुपारीच्या गणपतीची मैत्रिणींनो पूजा झालेली आहे आपली. आता आपल्याला रिद्धी सिद्धी मातेची पूजा करून घ्यायची. रिद्धी सिद्धी माता की जय. पार्वती पते हर हर महादेव देव की जय. ओम गण गणपतये नमो नमः. ओम गण गणपतये नमो नमः. फुल ठेवा. ओम गण गणपतये नमो नमः. ह्या दोन रिद्धी सिद्धी माता गणपतीच्या पत्नी आहेत, त्यांची आपण पूजा करून घ्यायची. तर पानावर दोन स्वस्तिक काढायचे किंवा मागच्या साईडने गणपतीच्या भिंतीवर काढायचे. तर आपल्याकडे भिंती अवेलेबल नसल्यामुळे मी दोन पानावर काढलेल्या मैत्रिणींनी. मैत्रिणींनो, आता आपण रिद्धी सिद्धी मातेची पूजा केली, गणपतीची केली. आता आपल्याला जिथं आपण गणपती स्थापन करणार आहे तिथं मैत्रिणींनो आपल्याला हे करून घ्यायचे, पूजा करून घ्यायची. ओम गणगणपतये नमो नमः. ओम गणगणपतये. राशीची पूजा करायची. ओम गणगणपतये नमो नमः. ओम गणगणपतये नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. या दोन रिद्धी सिद्धी मातेची पूजा केली मैत्रिणींनो. आता आपल्याला राशीची पण पूजा करून घेतलेली. आता आपल्याला इथं गणपतीची स्थापन करूया आपण. चला.
महाराज की जय. गणपती गणपती बाप्पा.
सांग ना, झाला का चालू? हां, झाला चालू. चला ठेवा आता गणपती आपण जागेवर ठेवूया. गणपती बाप्पा मोरया. 1 2 3 4 गणपती. आता आपण गणपतीची स्थापना केलेली आहे मैत्रिणींना, आता पूजा करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. आता आपल्याला मैत्रिणींना आपण हळद कुंकू लावून घेतलेला गणपती महाराजांना. आता आपल्याला हे 21 जानवं केलेलं आहे मैत्रिणींना, तर हे जानवं आपल्याला गणपतीला घालायचं आहे.
बघा मैत्रिणींनो, आता आपण जानवं घालून घेतलेलं आहे. आता गणपतीला आपल्याला थोडासा अत्तर लावायचा आहे. पूजेसाठी तयार झाले गणपती महाराज, आता विराजमान झाले. थोडंसं अत्तर लावलं आपण आणि त्यानंतर मैत्रिणींनो, छान सुंदरसा असा आपल्याला गणपतीला हार घालायचा आहे. आता अशी हराळी, एक हराळी वाहायची आहे. आपण हराळी पण
गणपती महाराज की जय.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
बंद. बघा मैत्रिणींनो, आता आपण हार वगैरे आणि हराळी वगैरे वाहून छान सुंदर आपला अभिषेक वगैरे करून पूजा झालेली आहे. आता आपल्याला करायची आहे गणपतीची आरती. चला तर आरतीची तयारी करूया. वाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. बिंदू रूपे अटल अभय निर्गुण निरार्ध मात्रा विपरी भव पसारा. ओवाळू पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्मन सुजकारा, तुकामृतया जीवन रक्षसी अखिल चराचरा. बघा मैत्रिणी, नैवेद्य आपलं नैवेद्य पूर्ण नैवेद्य दाखवून द्यायचा मैत्रिणींनो. पाच दिव्याची आरती करायची गणपतीसाठी आणि नैवेद्य दाखवायचा, मोदक वगैरे करायचे.
स्टार्ट.
बघा मैत्रिणींनो, अशी आपण पूर्ण गणपतीची स्थापना केलेली आहे. गणपतीची स्थापना एकदम साधी सिंपल सिंपल असते, एवढी काही कठीण नाही आहे. सर्वांच्या घरी घरोघरी गणपतीची स्थापना होते. मी पण माझ्या घरी गणपतीची स्थापना केली. तुम्हाला माझी स्थापना आवडली की नाही, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नक्की सांगा तुम्हाला माझा गणपती बाप्पा कसा वाटला ते. नमस्कार.